भंडारा येथील अप्पर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे यांची सत्य पोलीस टाईमचे उपसंपादक संजीव भांबोरे यांनी प्रत्यक्ष मुलाखत घेऊन विविध विषयांवर चर्चा केली. भंडारा जिल्ह्यात जिल्हा पोलीस अधीक्षक नुरुल हसन मागील 6 महिन्यांपासून रुजू झाले आणि आज प्रथमच अड्याळ पोलीस स्टेशन येथे भंडारा जिल्ह्यातील सर्व ठाणेदारांची, पोलीस पाटील, तंटामुक्ती समिती अध्यक्ष, सरपंच यांची बैठक घेऊन त्या बैठकीमध्ये भंडारा जिल्ह्यात होत असलेल्या गुन्ह्यांबाबत सतर्कता बाळगण्याचे आवाहन केले. त्याचप्रमाणे पत्रकार संजीव भांबोरे यांनी अप्पर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे यांची भेट घेऊन त्यांच्याशी विविध विषयांवर चर्चा केली. त्यात प्रामुख्याने भंडारा जिल्ह्यातील प्रत्येक पोलीस स्टेशनला सायबर क्राईमची मीटिंग घेण्याची काय गरज भासली, अड्याळ पोलीस स्टेशनचे आवारामध्ये जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशनच्या गाड्या उभ्या असल्याने चर्चेला एकच उधाण आलेलं आहे, त्याविषयी आपलं काय मत आहे यावर सुद्धा चर्चा करण्यात आली. त्याचप्रमाणे जिल्ह्यात होत असलेली अवैध रेती वाहतूक आणि गुन्हेगारी प्रवृत्ती, सायबर क्राईम यावर सविस्तर चर्चा करण्यात आली. त्याचप्रमाणे अड्याळ येथील पोलीस स्टेशनच्या परिसरात जिल्हा पोलीस अधीक्षक नुरुल हसन आणि जिल्हा अपर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे यांच्या प्रमुख उपस्थितीत वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी मनोज सिडाम, उपविभागीय पोलीस अधिकारी पवनी, अड्याळ येथील अड्याळ पोलीस स्टेशनचे ठाणेदार धनंजय पाटील आणि संपूर्ण जिल्ह्यातील पोलीस स्टेशनचे ठाणेदार, सहाय्यक सब इन्स्पेक्टर आणि अड्याळ परिसरातील संपूर्ण पोलीस, होमगार्ड यावेळी प्रामुख्याने उपस्थित होते.
जनतेशी संपर्क साधता येतो, स्थानिक लोकांना जास्तीत जास्त भेटता येतं. त्याचप्रमाणे काही ग्राम भेटी या ठिकाणी करता येतात, त्यामुळे हा उपक्रम सुरू झाला.
या ठिकाणी अड्याळ पोलीस स्टेशनच्या परिसरात बऱ्याच भंडारा जिल्ह्यातील पोलीस स्टेशनच्या गाड्या दिसत आहेत, तर याबद्दल बरीच चर्चा होत आहे. तर काय म्हणजे नेमकं काय सांगाल आपण?
आजची ही आमची मंथली क्राईम मिटिंग होती, त्यामुळे सर्व भंडारा जिल्ह्यातील सर्व ठाणेदार या क्राईम मिटिंगला हजर होते, त्यामुळे या सर्व गाड्या आलेल्या आहेत. त्यामुळे नक्कीच जनतेमध्ये चांगला संदेश जाण्यास फायदा होतो.
भंडारा जिल्ह्यात अवैध रेती आणि गुन्हेगारी प्रवृत्ती याबद्दल आपण काय सांगाल?
भंडारा जिल्ह्यामध्ये जे काही रेतीचा पार्ट आहे तो ॲक्च्युली महसूल विभागाचा आहे, परंतु जर काही अवैध असेल तर त्याच्यावरती भंडारा पोलीस कारवाई करतात.
क्राईम ब्रँच म्हणजे नेमकं काय काय सांगाल आपण क्राईम?
क्राईम भंडारा जिल्ह्यामध्ये डेकॉइटी, रॉबरी ही काही गुन्हा घडलेला नाही, त्यामुळे डेकॉइटी, रॉबरी भंडारा जिल्ह्यात कमी आहे. काही घरफोड्या घडलेल्या आहेत, परंतु त्या काही उघडकीस आलेल्या आहेत आणि ज्या काही उघडकीस आलेल्या आहेत त्या लवकरच उघडकीस येतील.
तर हे होते ईश्वरजी कातखेडे, जिल्हा अप्पर पोलीस अधिकारी भंडारा. मी संजीव भांबोरे, पोलीस स्टेशन अड्याळ.